गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात वारीसोबत चालणारं हरिण चांगलंच व्हायरल झालंय. मात्र ते हरिण स्वतःहून वारीत सामील झालं की एखादा वारकरी त्या हरणाला वारीत घेऊन आलाय. कुठपर्यंत या हरणाचा प्रवास सुरू राहणार आहे हे जाणून घेण्यासाठी पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
सोशल मीडियावर सध्या या व्हिडिओने धुमाकूळ घातलाय. टाळ चिपळ्यांच्या आवाजासोबत हे हरिण निर्धास्तपणे चालतंय तरी कसं? ना कुणी पाळलेलं ना कुणी जबरदस्तीने आणलेलं, मग त्याच्या येण्यामागचं नेमकं कारण तरी काय?
2 दिवस चालला आमच्या बरोबर आणि 2 दिवस चालल्यानंतर आमच्यासोबत राहायचं, आमच्यासोबत दिंडीमध्ये रोज चालायचं आणि चालत असताना आम्ही जेव्हा नामस्मरण करायचो, जर दिंडी एका जागेला थांबली तर दिंडी थांबल्यानंतर ते सुद्धा आमच्याबरोबर थांबून मुक्कामाच्या ठिकाणी एक दिवस माझ्याच कीर्तनामध्ये ते पूर्ण 1 घंटा कीर्तनामध्ये बसलं खाली.
विठ्ठलाच्या भेटीची आस जशी वारकऱ्यांच्या डोळ्यात दिसते, तीच आस घेऊन बुलढाण्याच्या पालखीसोबत हे सोन पिवळं हरिण चालतंय.
समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषस्ति न प्रिया. मी जर सर्वांच्याच हृदयात आहे तर मग त्या हरणाचा का असू नये? ते चालेल कसं, बोलेल कसं, ऐकेल कसं? हे सगळी त्याच्या शक्तीचा प्रभाव आहे, हा आत्मशक्तीचा प्रभाव आहे.
म्हणून आनंद होता तो आत्मिक वारकऱ्यांना की हे प्राणी मात्रा सुद्धा आपल्यासोबत आहे.
हा हा हो हो हा हो
पण काय नेमकं कुठून ऊर्जा मिळते होई सगळी?
हा.
आम्ही बघतो की म्हणजे रोज अगदी 20-25 किलोमीटर चालायचं.
तो स्वरूपाचाच आनंद आहे, आत्मस्वरूपाचाच आनंद आहे, तो सर्वात आहे ना.
अच्छा.
मुक्कामाच्या ठिकाणी हरिणानेही विसावा घेतला. कीर्तनाच्या तालात ते सुद्धा तल्लीन झालं. एकूणच वारकऱ्यांच्या दिनक्रमासारखाच हरिणाचाही दिनक्रम तयार झाला.
तर तसंच संतांचं वचन आहेत, संत सांगतात प्रत्येक प्राण्यामध्ये प्रत्येक जीवामध्ये भगवंताचा वास असतो. त्याचप्रमाणे ते आता प्रत्यक्षात आपल्याला दिसून आलं की ज्या अर्थी हरिण आपल्यासोबत चालतंय त्या अर्थी खरोखरच त्याच्यामध्ये भगवंताचा वास आहे आणि ती पूर्वजन्माची काहीतरी तिचं राहिलेलं एक कर्म असेल किंवा पुण्य असेल म्हणूनच ती महाराजांच्या पालखीसोबत 2 दिवस चालली.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. दिंडीसोबत चालणारं हे सोनपिवळं हरिण बघून हा तुकारामांचा अभंग आपल्याला तंतोतंत वाटायला लागतो. त्यामुळे विठ्ठल भेटीची आस आणि माऊलीचं साजिरं रूप आपल्याला कशातही सापडू शकतं याचा प्रत्यय येतो. गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, बीड.